नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अमित शहा रायगडावर आले. रायगडावर आल्यानंतर त्यांनी कोणती घोषणा केली आणि त्या घोषणेतून शेतकऱ्याला आता किती रुपयाचा लाभ भेटणार आहे, शेतकरी कसा, शेतकऱ्याला कुठं आधार द्यायचा प्रयत्न आणि शेतकऱ्याला ही खुशखबर द्यायचा प्रयत्न अमित शहा यांच्याकडून झाला आहे, हेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. अमित शहा हे 345वी जयंती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रायगडावर आले होते. त्यांनी त्या दिवशी आल्यानंतर भरपूर प्रमाणामध्ये तिथं पब्लिक होती. त्याच्यानंतर त्यांनी घोषणाचा पाऊस पाडला. अशा प्रकारच्या बातम्या वृत्तपत्रात येत आहेत. त्याच्यामध्ये आज लाडक्या बहिणीला जे 1500 रुपयावरून 2100 रुपये देणार हे सरकार म्हणलं होतं, ते सरकारनं अद्याप देखील ते कुठंही पूर्ण केलेलं नाही. कर्जमाफीसारखं आश्वासन हे शेतकऱ्याचं पूर्ण केलेलं नाही. तसेच जे काही पीक विमा वाटप आज बऱ्याच जिल्ह्यामध्ये चालू आहे, त्या जिल्ह्यामध्ये कुणाला 6000, कुणाला 4000 रुपये हेक्टरी पीक विमा पडत आहे, तर कुणाला अद्याप देखील मिळालेला नाही. मित्रांनो, ही रक्कम एक मंगळवारपर्यंत आता वाटपाला सुरुवात परत चालू होणार आहे. मंगळवारी परत त्या रकमेचं वितरण तुमच्या खात्यावर येताना दिसेल. तुमचा अप्रुव्हल झालेला आहे का नाही ते तुमच्या PMFGY ह्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आणि तिथं तुमचं PMFGY ह्याच्यावर तुमचं ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये PMFGYला लॉग इन केल्यानंतर फार्मर कॉर्नर या बटनावर क्लिक करून बाकीची माहिती तुम्हाला उपलब्ध होते. त्याच्यामध्ये तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा, कॉन्टॅक्ट नंबर आणि कॅपचा पेड केला की तुम्हाला एक OTP मागितला जातो. OTP तुम्ही टाकल्यानंतर ते OTP टाकल्यानंतर तुमची पूर्ण माहिती ते व्ह्यूमध्ये जायचं आणि व्ह्यूमध्ये तुमची पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाते. मग मित्रांनो, आपण जे आता बोलत आहेत की अमित शहा यांनी कोणती घोषणा केली, परंतु अमित शहा यांनी जी काही घोषणा केली आहे ती तर मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी सांगतो की कर्जमाफीसारखा विषय devendra फडणवीस यांनी लोकांसमोर मांडला होता की काय शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा, म्हणजे शेतकऱ्याच्या नावावर कुठलंही कर्ज राहणार नाही, अशा प्रकारची बातमी devendra फडणवीस यांनी मांडली होती. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी लाडक्या बहिणीला 2100 रुपयाचं अनुदान जे आज 1500 रुपये आहे ते 2100 रुपये करू, निराधार योजनेमध्ये 1500 रुपये जे आहेत त्याला 2000 रुपये करू, अशा प्रकारच्या बड्या बड्या घोषणा केल्या. परंतु अद्याप देखील कोणत्याही घोषणेचं अंमलबजावणी करण्यात येत नाही. ज्यावेळेस अधिवेशनादरम्यान ज्यावेळेस त्यांच्याबद्दल त्यांना विचारलं की बाबा तुम्ही आता विरोधकांनी विचारलं की तुम्ही 1500 रुपये जे हप्ता लाडक्या बहिणीला तुम्ही म्हणला होता की 2100 करणार, त्याबद्दल एकनाथ शिंदे असतील, devendra फडणवीस असतील, आम्ही असं कुठेही म्हणलं नव्हतो की तुम्हाला 1500 रुपये ह्याच अधिवेशनामध्ये चालू करणार. म्हणजे ज्यावेळेस निवडणुका जवळ येतील, ज्यावेळेस निवडणुकीचा पाऊस निवडणुकीच्या वाऱ्यामध्ये लोकांना घेतील, लाडक्या बहिणीला फसवण्याचं काम करतील, त्यावेळेस हे नक्की 1500चे 2100 देणार आणि लाडक्या बहिणीला गळा दाबल्यासारखं त्या ठिकाणी करणार, हेच ह्याच्यामधून दिसून येत आहे. पण अमित शहा यांनी आज कुठली घोषणा केली का? रायगडावर 345 जयंतीनिमित्त ते उपस्थित होते आणि अशा प्रकारची बातमी आज माध्यमामध्ये फिरत आहे का यूट्यूबवर चॅनलमध्ये दिसत आहे की 10,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला रक्कम वितरित होणार, तुम्ही तुमचा त्याच्यामध्ये नंबर आहे का, तुमचं नाव आहे का, अशा प्रकारच्या बातम्या आज मीडियामध्ये येत आहेत. ह्याच्यामध्ये अमित शहा यांनी कुठलीही घोषणा केलेली नाही मित्रांनो. अमित शहा यांनी कुठल्याही प्रकारचं वक्तव्य केलेलं नाही. ही जी बातमी आहे ती सपशेल खोटी आहे. परंतु मी आज जे सांगतो तुम्हाला की कर्जमाफीसारखा मुद्दा असेल, लाडक्या बहिणीचा विषय असेल, निराधारचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, नंतर बाकीच्या इतर योजना सोलारच्या विषय असेल, लोकांनी 3-3 महिने झाले पैसे भरलेत मित्रांनो सोलारचे, अद्याप देखील कुणाच्याही खात्यावर ही रक्कम वितरित झालेली नाही. पण नुसत्या बड्या बड्या बाता हेच सरकार आणि सरकार मारतंय लाता अशा प्रकारची परिस्थिती आता लोकांची झालेली आहे. कारण कुठल्याही प्रकारचं अनुदान, कुठल्याही प्रकारचा विमा प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नाही. कारण जिथून कुठून आज यूट्यूब चॅनलवर आमच्या प्रत्येकाचं जे कमेंट येते की दादा नगरला कधी भेटणार, दादा वाशिमला कधी भेटणार, दादा नांदेडला कधी भेटणार, तर अशा प्रकारच्या बातम्या दररोज आमच्यापर्यंत येत आहेत. परंतु अद्याप देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम आलेली नाही. तुमच्या खात्यावर रक्कम आली का मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण आपलं हे चॅनल हे शेतकऱ्याचं चॅनल आहे, शेतकऱ्याच्या पोराचं चॅनल आहे, म्हणजेच तुमचं चॅनल आहे. ह्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा, कारण तुमच्या प्रत्येक गोष्टीची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि तुमच्या प्रत्येक माहिती दिल्यानंतर तुम्हाला त्यातून कुठंतरी फायदा होईल अशा प्रकारचीच माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. यासाठी आपण आपल्या लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.